नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक गझल व्हिडिओ संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, गझल सादरीकरणाचा भाग क्रमांक तीनशे एकोणतीस. आजच्या गझल संकल्प सदरामध्ये सादरीकरणामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी गोवर्धन मुळक यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. शेवटी जर जायचे मातीमध्ये, शेवटी जर जायचे मातीमध्ये, मग कशाला भेद, तर कशाला भेद मग जातीमध्ये. भूक आहे नित्य ज्ञानाची मला, गाडतो अज्ञान मी रातीमध्ये. नातवामध्ये सुखे मी शोधली, भेटली ती चिमुकल्या नातीमध्ये. होरपळलो संकटाने मी जरी, ध्यास माझा पेटत्या वातीमध्ये. आपल्याला जर जगावे वाटते, चल बियाणे पेरूया मातीमध्ये. शेवटी जर जायचे मातीमध्ये, तर कशाला भेद मग जातीमध्ये. कशी वाटली गझल नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद. <clears throat>